आज आता या ठिकाणी वारसा व्यस करत असताना पुरंदरच्या आमदारांनी सांगितलं की टँकरची मागणी लागेल फॅनला पाणी नाही फॅनला पाणी नाही आणि त्यासाठी पुन्हा पुन्हा सरकारला सांगावं लागतं आज आदर्शित आणखी महिना पंधरा दिवसामध्ये चारा ठेवण्यात आलावा लागतो चाराची कमतरता आहे आम्हा लोकांचं सरकार होतं त्यावेळेला सुखे भागामध्ये चांगला छावण्या केल्यास का नाही मी स्वतः आलो होतो का नाही त्याला चारा छावणा बघायला आणि काय चाललेले हे फायदा मी स्वतः आलवतो केंद्र सरकारचा प्रतिनिधी होईल आजचं केंद्र सरकार या सगळ्या प्रश्नात लक्ष घालत नाही त्यांना शेती आणि शेतकरी याची आस्था नाही आणि त्याचा परिणाम आज सवंत शेती अर्थव्यवस्था शे ही संकटार्थ असते आणि त्याच्यातून सुटका करायची असेल तर चुकीचा रस्ता दाखवणारे आणि शेतकऱ्याच्या हिताचे युद्ध निर्णय घेणारे त्यांच्या विरुद्ध एक प्रकारचा निर्णय घ्यायची संधी उद्याच्या मतदानाच्या दिवशी तुम्हाला समजा आलेली आहे 안ं त 가아주 क ा र आज ह ु